रामकृष्ण हरी. मी आज श्रावण महिन्यातलं मस्त श्रावण सोमवारचं एक गीत म्हणते छोटंसं बरं का. आवडलंच तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीती सोळा सोमवार, पार्वती करीती सोळा सोमवार. शिंगणापुराला बाई मी जाते, बाई मी जाते, बेलफूल घेऊनी शंभूला वाते, शंभूला वाते. शिंगणापुराला बाई मी जाते, बेलफूल घेऊनी बाई मी वाहते. महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीती सोळा सोमवार, सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार. शिंगणापुराला जाते दही दूध घेते, भुलाला माझ्या अभिषेक करीते, शंभूला माझ्या अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर धोतऱ्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, दुधाची धा धार. शिंगणापुराला जाते दळण मी घेते, शिंगणापुराला जाते दवना मी घेते. महादेवाच्या पिंडीवर दवण्याचा भार, पार्वती करीती सोळा सोमवार, पार्वती करीती सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार.
शिंगणापुराला जाते कावड खांदी घेते. शिंगणापुराला जाते कावड खांदी घेते. महादेवाच्या डोंगरावर पताकाचा भार. महादेवाच्या डोंगरावर पताकाचा भार. पार्वती करीते सोळा सोमवार. पार्वती करीती सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाच्या धारा. महादेवाच्या पिंडीवर दुधाच्या धारा. पार्वती करीती सोळा सोमवार. पार्वती करीती सोळा सोमवार. रामकृष्ण हरी. कसं वाटलं माझं गीत नक्कीच कमेंट करून सांगा. एक लाईक करा.